नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण Sulabh Irrigation राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील अत्याधुनिक मशीनच्या शोरूममध्ये आहोत. गेल्या 30 वर्षापासून Sulabh Irrigation महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असे शेतीयंत्र पुरवत आहे. आज वर्षा सिनरी कंपनीचं 9 हॉर्सपॉवरचं बॅक रोटरीमध्ये शाफ्ट असलेलं भारतातील एकमेव पावर विडर, जे अद्रक, हळद, कपाशी, ऊस, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांना अतिशय उपयुक्त आहे. त्याचं पूर्ण कंटेनर आज या ठिकाणी खाली होत आहे. SW 9 DEL हे मॉडेल आपण बघू शकता. याचा पूर्ण कंटेनर 100 मशीनचा आज Sulabh Irrigation राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी खाली होत आहे. हे दुसरं कंटेनर आहे मित्रांनो. आज 12 जून 2024 रोजी हे दुसरं कंटेनर खाली होत आहे. मेमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे 25 मेला एक कंटेनर खाली झालं. हे दुसरं कंटेनर आहे की आज Sulabh Irrigationमध्ये खाली होत आहे आणि आणखी एक 8 दिवसांनी तिसरं कंटेनर येणार आहे. अतिशय दर्जेदार मॉडेल, बॅक रोटरीमध्ये शाफ्ट असलेलं भारतातील हे एकमेव मॉडेल आहे की ज्याच्यामध्ये चेनच्या ऐवजी शाफ्ट दिलेला आहे. चेन तुटू शकते परंतु शाफ्ट कधी तुटला जात नाही. याची शाफ्टची वॉरंटीसुद्धा कंपनी आणि Sulabh Irrigationनं घेतलेला आहे. हे बघा, आपण बघू शकता अतिशय भव्य असं शोरूम Sulabh Irrigationचं आहे. स्टॉकही आहे, स्पेअर पार्ट आहे, मेकॅनिक आहे, विक्री पश्चात सेवाही आहे. 3.5 HP पासून 11 HP पर्यंत असे वेगवेगळे मॉडेल्स आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी भव्य असा परिसर आहे, रम्य परिसर आहे. स्पेअर पार्टसुद्धा आहेत. स्पेअर पार्टचा मुबलक स्टॉक साठा या ठिकाणी आहे. बिलिंग सेक्शन आणि आपण स्पेअर पार्ट डिव्हिजन बघू शकता. या ठिकाणी स्पेअर पार्टचा अतिशय मुबलक साठा स्टॉक या ठिकाणी आहे, जेणेकरून कोणतंही मशीन आपलं या ठिकाणी उभं राहणार नाही, याची काळजी या ठिकाणी Sulabh Irrigationने घेतलेली आहे. तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपण Sulabh Irrigationला एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि त्याचे अटॅचमेंटसुद्धा बघावेत आणि मगच खरेदीचा निर्णय घ्यावा. बघा, आपण अतिशय भरपूर स्टॉक या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण SW 9 DL back रोटरीमध्ये शाफ्ट असलेलं हे मॉडेल एकदा येऊन बघावं आणि मगच खरेदीचा निर्णय घ्यावा. SW 9 DEL भरपूर स्टॉक या ठिकाणी आहे. तरी आपण एकदा Sulabh Irrigation mobile number 9822285483 या ठिकाणी भेट द्यावी अशी आपणाला विनंती करतो. 9822285483. धन्यवाद.